सोलापुरातील उद्योग क्षेत्रात कार्यरत असणारे सोलापूरचे उद्योगपती आदरणीय दत्ताअण्णा सुरवसे यांच्या मित्रपरिवारातर्फे आंत्रोळीकर नगर येथे निरूपणकार विवेक घळसासी यांची व्याख्यानमाला. या भागात बहुसंख्य नागरिकांची यावेळी मनापासून इच्छा होती की या परिसरात सुंदर असं सुरवसे शिक्षण संकुल असून आध्यात्मिक विचारभावनेतून निरूपणकार विवेक घळसासी यांचे श्री प्रभुराम आदर्श प्रेरक चरित्र या दोन विषयावर मधुरवाणीतून व्याख्यानमाला आयोजित करण्यात यावी, ती करण्यात आली आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा. सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्र, साहित्य, उद्योग अशा विविध क्षेत्रातील आदरणीय दत्ताअण्णा सुरवसे यांचे कार्य महान असून नव्यानं आध्यात्मिक विषय घेऊन ते आपल्यासमोर येत असल्याची माहिती पत्रकार परिषदेत दत्ताअण्णा सुरवसे यांनी दिली. या पत्रकार परिषदेत नरेंद्र काटीकर, शुभदा देशपांडे, रवींद्र नाशिककर, अनिरुद्ध देशपांडे आदींची उपस्थिती होती.
tajyabatmya पाहण्यासाठी Prime Media News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.